आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन, एक नजर पत्रकाराची.
शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने व जिजाऊ संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. तुम्ही आज सकाळपासून बघा तर जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोकांनी आतापर्यंत शिबिराला भेट दिलेली आहे. या ठिकाणी चष्मे वाटप हा मोफत दिलेला आहे आणि नागरिकांशी इथं उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आमच्या शिवसेनेच्या शिबिराला भेट मिळत आहे. शिवसेनेचे एक ब्रीद वाक्य आहे, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या ब्रीद वाक्यावरच आम्ही आज या ठिकाणी कार्य करत आहोत. शिवसेनेचं कार्य हे एकदम मोहने विभागामध्ये जोरात चालू आहे आणि सामान्य लोकांना त्याचा एक खूप आपला त्याचा लाभ भेटत असतो.
आमच्या या मोहना विभागीय शाखा व जिजाऊ संस्था यांच्या मार्फत आज या आपल्या मोहने परिसरामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण बघतो, सकाळी दहा वाजल्यापासून इथे लाभ घेण्यासाठी या परिसरातील हजारो नागरिक इथे उपस्थित आहेत. आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख रोहनजी खोट, तेरा नंबरचे शाखा प्रमुख राजेशजी पाटील, तसेच येथील उपशहर प्रमुख अंकुशजी जोगदंड आणि या परिसरातील विभाग प्रमुख रामशेठ टरे व नाना काटकर आणि सर्व येथील महिला आघाडी, युवा सैनिक या सर्वांनी मिळून हा महाआरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे.